परिषद वर्धेचा कॉल आहे म्हणून. हॅलो सर, मी यासाठी मी यासाठी फोन केला होता
हां.
की ग्रामसेवकचा रिझल्ट केव्हा लागणार आहे जिल्हा परिषदेचा? बाकी सगळे जिल्हा परिषद झाले आता लागून, फक्त आपली जिल्हा परिषद वर्धाच राहिली. आपल्या इथे मॅनपॉवर कमी आहे का?
नाही, आपल्याकडे नाही, तिकडून आल्यानंतर लावतो आपण.
अं, आता म्हणजे सर्व जिल्हा परिषदला रिझल्ट पोहोचते केले आहे I B P एसने. I B P एसला फोन केला, तुम्ही म्हणत असाल तर पुन्हा I B P एसला कॉन्फरन्स घेऊन तुमच्याशीच बोलून देतो आता. तुम्ही असं
नाही
आणि आरोग्य सेविकेचा, आरोग्य सेवक म्हणजे फक्त बुलढाणा आणि वर्धा जिल्हा जिल्हा परिषद अशी राहिली की त्यांचेच फक्त रिझल्ट द्यायचे बाकी आहे, बाकी सर्व जिल्हा परिषदांनी रिझल्ट देऊन दिले.
आमच्याकडे यायचं आहे इकडला.
आतापर्यंत तुम्हाला तीन ते चार फोन केले, तुम्ही काय सांगितलं की सात दिवसात रिझल्ट देतो, सात दिवसात रिझल्ट अपलोड केला जाईल. आतापर्यंत अधिवेशन सुरू होतं, आम्ही लक्षवेधी लावली असती, आम्हाला ते बोलता आलं असतं. तुम्ही का मग आम्हाला खोटं सांगत होते आतापर्यंत?
कोणी सांगितलं कुठं?
तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवून द्यायचं का तुमच्या की बस दहा दिवसात लागतो, दहा दिवसात लागतो? अधिवेशन सुरू होतं, आम्ही बोललो का एक शब्द?
तिकडून आलंच नाही ना इथे सगळं काही.
मग आता आयबीपीएस ला कॉल केल्यावर आयबीपीएस का म्हणते आम्ही सगळे रिझल्ट हँड ओव्हर केले आहे म्हणून?
हा, थांबा तिथं. अ, सांगा अ, सांगा.
म्हणजे बाकी सगळ्या जिल्हा परिषदचा लागू शकतो ना, वर्धा जिल्हा परिषदच का नाही?
हा, ठीक आहे, तुम्हाला सांगतो. थांबा का? थांबा. सांगितलं ते त्याचं थोडंसं
हॅलो.
समाधान करा. सध्या रिझल्ट आला नाही त्यांचं म्हणणं आहे समोर.
काय आरोग्य सेवकचा पण नाही आला?
नाही आला, नाही आला.
याला वरिष्ठ मी काय म्हणतो, याला वरिष्ठ अधिकारी कोण जबाबदार आहे सांगा, आम्ही त्यांना विचारतो ना.
आल्यानंतर आम्ही वेबसाईटवर लावतो, समजलं का?
कारण गिरीश महाजन सर म्हणताय बस आता होऊनच जाईल, हँडओव्हर झाले आहे, लागून जाईल, लागून जाईल.
इथे आलेलं नाही.
आता तुम्ही यावेळी ना, आता तुम्ही पंधरा दिवसानंतर सांगत आहे की रिझल्ट आला नाहीये म्हणून. आतापर्यंत तुमच्या तुमच्या रेकॉर्डिंग तुम्हाला दाखवायचे का येऊन आता तिथं जिल्हा परिषद मध्ये?
आला म्हणून. हा हा.
असं तुम्ही खोटं का बोलता हो? तुम्ही विचार करा बरं, तुम्ही याच्या अगोदर एक्झाम दिलेला आहे, तो दिवस आठवा ना.
होय ना.
नाही नाही, तो दिवस आठवा तुम्ही तुमचा, ज्या दिवशी तुम्ही एक्झाम दिला आणि तुम्ही हा, तुम्ही असाच वेट केला.
म्हणूनच आहे.
गोरगरिबाचे पोरं आहे हो, किती दोन हजार एकोणीस पासून काय काम सुरू आहे?
थांबा, थोडंसं. थांबा. थांबा, ते संबंधित आहे, ज्यांना ज्यांच्याकडे रोजचं काम आहे ते सांगते तुम्हाला सविस्तर, ठीक आहे?
ठीक आहे, द्या.
हा.
थांब.
नमस्ते साहेब.
हा, हॅलो मॅडम.
बोला.
मॅडम, याच्या अगोदर कितीदा फोन केले, तुम्ही काय म्हटलं की पाच दिवसात रिझल्ट लागतो, सात दिवसात रिझल्ट लागतो, दहा दिवसात रिझल्ट लागतो. अधिवेशन सुरू होतं, आम्ही काहीच बोललो नाही कारण तुमच्यावर विश्वास ठेवला. आता तुम्ही म्हणत आहे की रिझल्ट आला नाही.
कुठल्या पदाचा?
मला तर ग्रामसेवक पदाचा विचारायचा होता, पण आरोग्य सेवकचा पण तुमच्याकडे रिझल्ट नाही म्हणता तुम्ही. हे किती म्हणजे किती खोटं बोलणं आहे. म्हणजे सगळ्या छत्तीस जिल्हा परिषदापैकी पस्तीस जिल्हा कोणते?
नंबर देऊ का? एक मिनिट.
हा.
साहेबांचा नंबर देऊ का? खोटं बोलत असेल तर आम्हाला काय भेटणार आहे खोटं बोलून?
हा, मग तुम्ही मग असं गुमराह का करताय आम्हाला? तुम्ही तेव्हा जर सांगितलं असतं तर I B P S काय बोलली? हा.
हा, थांबा, एक नंबर देते हा, त्याच्यावर फोन लावा. आम्ही खोटं बोलतो ना, त्यांच्याशी बोलून घ्या तुम्ही डायरेक्ट आता.
हा, मग मी तेच विचारत आहे ना, वरिष्ठ अधिकारी कोण जबाबदार आहे? गिरीश महाजन सर काय म्हणले की रिझल्ट आले आहे, लगेच लागून जातील.
आमच्याकडे रिझल्ट नाही आला ना, रिझल्ट नाही आला म्हणून नाही सांगत आहे ना. तुम्ही आता बोलून घ्या, आमच्यावर विश्वास नाही तर साहेबांशी बोलून घ्या.
हम्म, ठीक आहे ना, नंबर द्या ना.
तुम्हाला नंबर देते. हा, ट्रान्सफर करता मी तुम्हाला नंबर.
नंबर द्या ना, ट्रान्सफर कशाला करता? नंबर द्या ना, बोलणं होईल व्यवस्थित.
हो हो, सांगा सांगा.
Please stay on the line.
Hello.
Hello, हा बोला.
हा, हॅलो, नमस्कार सर. हा, मी एक विद्यार्थी बोलत आहे.
हा बोला.
अ, ग्रामसेवकचा आणि आरोग्य सेविकेचा रिझल्ट कधीपर्यंत लागणार आहे? मी अगोदर कॉल केले तेव्हा ते बोलले की आता सध्या डी व्ही सुरू आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे तीन पदांचं, त्यामुळे
डीव्ही सुरू नाहीये, डीव्ही सुरू नाहीये आरोग्य सेवकचं वगैरे. हे दोन्ही रिझल्ट लागायचे बाकी आहेत आपले, चाळीस टक्के आणि पन्नास टक्के.
हा.
त्यात काही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह इश्यू आहेत, तर ह्या वीकच्या एंड पर्यंत म्हणजे मोस्टली थर्सडेला किंवा फ्रायडेला आपले आरोग्य सेवकचे रिझल्ट लागतील.
आणि तिथून ग्रामसेवकचा कधी लागेल?
ग्रामसेवकचं बघू, I B P S कडून अजून आम्हाला आलेलं नाही. I B P S कडून आला, आम्ही हे करू.
आरोग्य सेवक आणि आरोग्य सेविकेचा आलाय.
फोर्टी पर्सेंट सीझनल आणि ह्याचा आलेला आहे फोर्टी पर्सेंटचा.
हा.
आलेला आहे म्हणजे रिझल्ट लागलेला आहे, पण वर्धा जिल्हा परिषदचे काही टेक्निकल इश्यू असल्यामुळे आपण तो रिझल्ट अजून हे केलेला नाही.
हम्म.
ते सॉर्ट आउट होतील गुरुवार शुक्रवारपर्यंत, रिझल्ट लागून जाईल.
आणि ग्रामसेवकचा अंदाजित तरी काय आहे? कारण गिरीश महाजन सर तर बोलले, मग ते कुठं बोलत असतील?
नाही, ठीक आहे ना. मी I B P एसच्या आज संध्याकाळी व्ही सी आहे, त्यामध्ये आम्हाला सूचना मिळतील, त्यानुसार आम्ही कळवू.
ठीक आहे, आम्ही तुम्हाला आणखी उद्या कॉल करू. आम्हाला त्यांना त्यांना आम्ही फोन करणं चालूच आहे.
ठीक आहे.
जोपर्यंत त्यांच्या मोबाईलची बॅटरी खतम होणार नाही तोपर्यंत आम्ही कंटिन्यू फोन करतो. हा.
त्यांनी जर डेट दिली प्रॉपर तर आम्ही तसं कळवतो तुम्हाला.
ठीक आहे, आम्ही तुम्हाला उद्या कॉल करून पुन्हा विचारू. ठीक आहे, Thank you sir.
Yes.